नमस्कार. बाजारात गेल्यावर भाजीपाला तर भरपूर मिळतो, पण रानभाज्या हे फक्त आणि फक्त रानातच मिळतात. म्हणून आज आपण बघणार आहोत अशीच एक रानभाजी. तिला चिवची भाजी, चिवईची भाजी पण म्हणतात. ह्याच भाजीची आपण आज करणार आहोत मुटकुळे, त्यालाच म्हणतात फुनके. चला तर मग रेसिपी सुरू करूया.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट मंदी बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल.